pandharpur तालुक्यातील चिंचणी गावाने राज्यात एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. चिंचणी गाव पुनर्वसित असून सुरुवातीला अगदी माळरान होते. याच माळरानावर संघर्ष करत गावकऱ्यांनी झाडांचे नंदनवन फुलवले आहे. या गावात दहा ते बारा हजार वेगवेगळी झाडे आहेत. गावाला ग्रामीण कृषी पर्यटनाचा दर्जा प्राप्त झाला असून या ठिकाणी हजारो पर्यटक भेट देतात. या गावाने माळरानावर झाडांचे नंदनवन कसे फुलवले जाणून घेऊया त्याचाच हा एक स्पेशल रिपोर्ट. सोलापूर जिल्ह्यातील pandharpur तालुक्यातील चिंचणी या छोट्या विस्थापित गावाने वैशिष्ट्यपूर्ण ग्रामीण कृषी पर्यटन केंद्र उभारले आहे. संपूर्ण गावाने उभारलेले व गावकऱ्यांकडून चालवले जाणारे राज्यातील अशा स्वरूपाचे हे पहिलेच केंद्र असावे. लोप पावत चाललेली ग्रामीण जीवनशैली, परंपरा, खाद्यसंस्कृती, वृक्ष, झाडी, निसर्गाचे सानिध्य यांचा पुरेपूर प्रत्यय आणि आनंद चिंचणीने पर्यटकांना वाटण्यास सुरुवात केली आहे. सुमारे पासष्ट कुटुंबे व तीनशे पंच्याहत्तर लोकसंख्येचे चिंचणी गाव आहे. पुनर्वसनात प्रत्येक कुटुंबाला राहण्यासाठी बारा गुंठे जागा आणि दोन एकर शेती मिळाली. गावातील मोहन अनपट यांच्यासारखं धडाडीचं, निस्वार्थ आणि प्रत्येक उपक्रमात पुढाकार घेणारे नेतृत्व चिंचणीला मिळालं.
अ, मी मोहन अनपट याच गावचा आहे. खरं तर चिंचणी हे सातारा जिल्ह्यातून विस्थापित झालेलं अ, पुनर्वसित गाव. साधारण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ऐंशीच्या दरम्यान या गावाचं पुनर्वसन झालं आणि मी पुनर्वसनानंतर अ, नेहमीप्रमाणे जसे गाव असते तसंच एक साधारणपणे हे गाव होतं. पण गेल्या वीस वर्षापूर्वी या गावानं, या गावातल्या तरुणांनी, इथल्या महिलांनी, इथल्या ज्येष्ठांनी ठरवलं की आपण ज्या महाबळेश्वरच्या भागातून आलो त्या भागात विस्थापनानंतर आपण परत जाणार नाही, पण इथं पुन्हा महाबळेश्वर, इथं पुन्हा निसर्ग उभा करू शकतो का, तर करू शकतो. आणि म्हणून या गावातल्या लोकांनी जिद्दीनं ज्या मातीतून, ज्या संस्कारातून आपण आलो तोच निसर्ग पुन्हा उभं करण्याची भूमिका घेतली आणि गेल्या वीस वर्षामध्ये जवळजवळ दहा हजारपेक्षा जास्त झाडे लावली, ती जगवली. या राज्य शासनानं वनश्री, जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं पुरस्कार दिला जातो, तो वनश्री पुरस्कारानं या गावाला सन्मानित केलं आणि म्हणून या गावाचा राज्यामध्ये तिसरा आणि पुणे विभागात दुसरा क्रमांक आला. आणि म्हणून हे जे पर्यावरण, जे निसर्ग या ठिकाणी जो निर्माण झाला आहे आणि म्हणून याचा फायदा घेत, याचा लाभ घेत या गावातल्या आमच्या सगळ्या तरुणांनी आम्ही ठरवलं की फक्त गाव स्वच्छ सुंदर असून चालणार नाही, तर गावातल्या लोकांना रोजगारासाठी जे पुण्याला जावं लागतं, जे मुंबईला जावं जातं, तो रोजगार जर थांबायचा असेल, त्या लोकांचं जर स्थलांतर थांबायचं असेल तर गावातल्या लोकांना गावातच रोजगार मिळाला पाहिजे. आणि म्हणून या गावामध्ये ज्या आमच्या गावातल्या महिला आहेत त्या प्रत्येक घरातली एक महिला असं करून आम्ही महिलांची सहकारी संस्था एक स्थापन केली. ही संस्था महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ जे आहे पर्यटन संचालनाचं, त्याच्याकडे नोंदणी केली आणि या संस्थेच्या मार्फत हे चिंचणी ग्रामीण आणि कृषी पर्यटन केंद्र आता आम्ही सुरू केलेलं आहे.
प्रत्येक चिंचणीकरांच्या घरासमोर आंबा, जांभूळ, सीताफळ, पेरू, चिकू, नारळ, जंगली वनौषधी झाडे लक्ष वेधतात. निसर्गरम्य वातावरणातील जिल्हा परिषदेची शाळा, सार्वजनिक वाचनालय, घसरगुंडी, झोके आदी खेळाचे विविध साहित्य पाहण्यास मिळते. गावातील घरे व इतर सार्वजनिक इमारती म्हणजेच शाळा, मंदिरे व किंवा ग्रामपंचायत इमारत पाहताच क्षणी नजरेत भरणारी असते आणि गावातील असणारी गर्द झाडी ही त्या जागेची, इमारतीची सौंदर्य वाढवण्यासाठी हातभार लावत आहे. सध्या हे गाव एक आदर्श गावाचे मॉडेल म्हणून सर्वत्र चर्चिले जात आहे. Irfan Patel, news eighteen local, Solapur.